Big Boss हा भारतीय टेलिव्हिजनवरील एक लोकप्रिय परंतु तेवढाच वादग्रस्त असलेला शो आहे. गेल्या कित्येक वर्षापासून बिग बॉस प्रेक्षकांचं भरभरून मनोरंजन करत आहे. त्यामुळेच बिग बॉसचा मोठा असा चाहता वर्ग आहे. आता मराठी प्रेक्षक Big Boss Marathi season 5ची आतुरतेने वाट पाहत आहेत. एक वर्ष उलटून गेलं असलं तरीही बिग बॉस अजूनही आलं नाही. त्यामुळे मराठी प्रेक्षक कलर्स मराठीकडे बिग बॉस चालू करण्याची मागणी करत आहेत. अशातच Big Boss Marathi season 5ची जे प्रेक्षक आवर्जून वाट पाहत होते त्यांच्यासाठी धक्कादायक बातमी समोर आली आहे. तर मित्रांनो, Big Boss Marathi season 5 IPL संपल्यानंतर जूनच्या पहिल्या आठवड्यात प्रेक्षकांच्या भेटीला येणार होते. परंतु आता त्या जागेवरती बिग बॉस OTTचं तिसरं पर्व प्रेक्षकांच्या भेटीला येत आहे. याची तारीख देखील समोर आली आहे. द खबरीने आपल्या इंस्टाग्राम अकाउंटवरनं एक पोस्ट शेअर केली आहे. त्यानुसार जूनच्या पहिल्या आठवड्यात नवीन सीझन प्रसारित होणार आहे. तर येत्या 25 एप्रिल रोजी अधिकृतपणे बिग बॉस OTT season 3ची घोषणा होणार असल्याचं द खबरीनं आपल्या पोस्टमध्ये सांगितलं आहे. त्यामुळे ही बातमी Big Boss Marathi season 5च्या चाहत्यांसाठी मोठी धक्का देणारी आहे. तर केदार शिंदे जेव्हापासून कलर्स मराठीचे प्रोग्रॅमिंग हेड झाले तेव्हापासून त्यांनी नवनवीन धाटणीच्या मालिका प्रेक्षकांच्या भेटीला आणल्या, जसं की इंद्रायणी सुखकळे आणि निलेश साबळेचा नवा कोरा शो हसताय ना हसायलाच पाहिजे. पण हसताय ना हसायलाच पाहिजेच्या जागेवरती प्रेक्षक बिग बॉस चालू करा अशी मागणी करत होते. पण प्रेक्षकांच्या या मागणीला केदार शिंदे यांनी केराची टोपली दाखवल्याचं सध्या तरी दिसतंय. तर बिग बॉस OTT आणि Big Boss Marathi हे एकत्र चालू करणं थोडंसं कठीणच दिसतंय. जर बिग बॉस OTT सुरू करत असेल तर Big Boss Marathi अजून पुढे जाईल अशी शक्यता आहे. तर बिग बॉस मराठीसाठी तुम्हीही आतुर आहात का हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.